शिवप्रताप दिनानिमित्त सांगलीत निघाली शिवप्रतिष्ठानची दौड. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध आणि तो दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्ताने सांगलीमध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं भव्य अशी दौड काढण्यात आली. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत ही दौड काढण्यात आली. स्वराज्याच्या लढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध आणि त्याचा इतिहास तरुण पिढीला समजावा या उद्देशाने या दौडेचे आयोजन करण्यात आलं होतं.
आई तुळजाभवानी प्रसन्न, गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरु यांना वंदन. आज शिवप्रताप दिन. आजच्या तारखेला, आजच्या तिथीला, आजच्या दिवसाला दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान नावाचं बोकड फाडलं आणि त्याचं मुंडकं आपल्या मातेला म्हणजे आई जिजाऊच्या चरणी अर्पण केलं. हीच परंपरा पुढं चालू ठेवण्यासाठी आम्ही आजच्या दिवसापासून अखंड संपूर्ण महाराष्ट्रावर इथनं पुढं शिवप्रताप दिनाच्या निमित्तानं इथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथनं दौड काढून आई दुर्गामाती इथं प्रतिकृत अफजल खानाचं मुंडकं वाहिलं जाईल आणि तिथनं घोषणा देत परत आम्ही इथं शिवतीर्थावर येणार आहे. ही परंपरा आम्ही जोपासणार आहे. आज शिवप्रताप दिनाच्या निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे.
जय भवानी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.